डिवचत जर राहिले, गोरगरीब मराठ्यांसाठी मी लढतोय आणि तुम्ही मला उघडं पाडायचा अडवायचा प्रयत्न करायला लागले तर तुम्ही राजकीय करिअर, तुम्ही राजकीय तुमच्या जीवनातून 100% मराठा तुम्हाला संपवणार. आज प्रत्येकाला वाटतो असं काय करता, ग्रामीण भागातला मराठा असू द्या, शेतकरी असू द्या, त्याला वाटतं माझ्या लेकराचं कल्याण व्हावं. गावखेड्यात व्यवसाय करणारे छोटे छोटे, त्यांना वाटतं आमचे लेकरं मोठे व्हावेत. आमचे टपरे चालायला लागलेत पोरं. हां, मी सिरियस सांगतो तुम्हाला, टपऱ्या चालून पोटं भरायला लागलेत, रिक्षा चालून आमचे पोरं पोटं भरायला लागलेत, लोकांचे ट्रॅक्टरने नांगरटी करून पोटं भरायला लागले. त्यांनाही वाटतं, त्या ड्रायव्हरला वाटतं, जीपवर किन्नर राहणाऱ्या ड्रायव्हर राहणाऱ्या माणसाला वाटतं माझं लेकरू मोठं व्हावं. ट्रकवर ड्रायव्हर आहेत आमचे, ट्रकवर किन्नर म्हणून सुद्धा काम करतात, त्यांनाही वाटतं. कंपन्यामध्ये सफाई कामगार म्हणून आमचे पोरं काम करायला लागलेत, कंपन्यामध्ये छोट्या छोट्या नोकरीत काम करायला लागले, लेबर म्हणून काम करायला लागले. त्या पोरांनाही वाटतं, त्या माणसालाही वाटतं आपण आयुष्यभर आता इतकं लढायचं आहे तर आपले लेकरं मोठे झाले पाहिजेत, आपण किती दिवसाचा कष्ट करायचे. भाजीपाला विकणारे लोक आहेत शहरात आमचे, शहराने खूप अडचणीत हालाकीचे दिवस काढून काढून पोरं शिकवलेत, नोकऱ्या लागत नाही, त्यांनाही स्वप्न आहे. आता शहरी भागाचा विषय जर घेतला, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आयुष्यभर कंपन्यात कामं करतात, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाली करतात आमचे लोक मराठा समाजाचे. बस गाड्यात असतील, कशातही असतील, छोटे छोटे रिक्षे चालवतील, काही व्यवसाय टाकतील, कुणी छोटंसं हॉटेल टाकन, कुणी किराणा दुकान टाकतंय, कुणी रस्त्यावरती पावाचा वडापावाचा गाडा लावतंय. यांना सगळ्यांना आशा आहे ना, आमचेसुद्धा लेकरं मोठे झाले पाहिजेत. आम्ही पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरात जाऊन किती दिवस आता काबाड कष्ट करायचे, आमचंही लेकरू अधिकारी झालं पाहिजे, तेही शिकलं पाहिजे, तेही स्वप्न बघतात. त्यामुळं शहरापासूनचा मराठासुद्धा खवाळला आहे आता, तर ग्रामीण भागापर्यंत सगळा मराठा खवाळा की राजकारणी लोक आपला फायदा घ्यायलेत आणि मी समाजासाठी त्या गोरगरिबांसाठी काम करतो आणि हे लोक मला टार्गेट करायला लागले. सत्तेत असून सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडायच्या असतात, काही धरायच्या असतात, हे लावून धरतात. याच्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा मराठ्यांचा, शहरातल्या मराठ्यासह खेड्यातल्या मराठ्यात प्रचंड रोष आहे. मराठीसुद्धा आता त्यांना जशाल तसं उत्तर द्यायला लागले जागच्या जाग्यावर.
तर प्रामुख्याने तुमच्यावर जी टीका केली जाते भाजपकडून, सगळ्यांच्या मध्ये एक महत्त्वाची आरोप आहे की तुम्ही शरद पवारांचे माणसं आहे.
काय ते मी म्हणलं ते पागल झाले. काही दिवसांनी त्यांचं लईच अवघड व्हायचा अंदाज दिसतोय मला, लईच. कोणत्या डॉक्टराला नीट होते की नाही कोणते, इतके भयान झाले ते, कळतच नाही त्यांना काय झालंय काय नाही. आणि चांगली गोष्ट आहे, मी म्हणतो मला आता काहीच वाटत नाही त्यांचं. मी माझं ध्येय क्लिअर केलेलं आहे सध्या. आता मी तुम्हाला परवाच सांगितलं, तिसरा दिवस आहे सांगितलं, मी आता 7-8 दिवस त्यांना काय बोलणारच नाही. माझं ध्येय ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळवून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन 2024 धिंगाणाच सगळे पाडापाडी करून टाकायची यांची सावधान. मग 7-8 दिवसांनी बघतो कोण कोण, मग असे धुतो ना नाही ग बसल्यावर कवा बोललेच नाही पाहिजे.
बरं, देवेंद्र फडणवीस आणि काही महत्त्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत, की मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही पाहिजे. तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे?
मला याच्याही पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, द्यायचं आहे म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवरही करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसतील, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे, लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही द्यायना, मग ते नाही म्हणले मग आमचा वाटोळं करता काय आता? ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळं करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
पाटील, थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, क्लिअर करा. फार मोठं स्टेटमेंट आहे. फडणवीस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायचे, तुमची भूमिका द्या, हे खरं आहे?
मी ऐकलं म्हणलो ना, मी ऐकलं म्हणून त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात, तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे, तर शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब असे नाव घेतले त्यांनी त्याच्यात.
काय म्हणाले तुम्ही?
आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे, तुमचं म्हणणं काय, द्यायचं आहे की नाही? मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्याय, आणि जर ते म्हणत नसतील तर वाट बघू नये. या मताचे मराठे कोणाची वाट बघायची गरज नाही. ते म्हणले तर द्यायचं, नाही म्हणले तर नाही द्यायचं. ह्या भूमिकेवर सरकारने राहायचंच नाही. आपण आपलं ठरवायचं, चल आम्हाला द्यायचं, तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही देणार आहे, तुमचंच रूप बदलून जाईल.
पाटील, या तिन्ही पक्षाला पहिले फायदा झालेला आहे लोकसभेला, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील, मग तरी सुद्धा ठोक भूमिका घेताना दिसत नाहीत, मग त्यांच्या विरुद्ध कसा आपला लढा राहील?
नाही नाही, आता ते 29 तारखेला ठरवणार आपण, परंतु भूमिका काय असते माहिती आहे का, की शेवटी त्यांनी ठरवायचं असतं की काय करायला पाहिजे, घ्यायचं आहे की नाही.
ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता, तुम्ही असेच जा. समाज डोक्यावर घेऊन नाचेल. कोणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही. आता ते व्हिडिओ सापडायचा नाही एखाद दिवस, मला रात्री टाकला होता कोणीतरी, मी लगेच दाखवत असतो, जिथले तिथंच आपलं असतं. मी सापडल्यावर देईल तुम्हाला.
बोललेले त्या अधिवेशनात बोललेले.
बरोबर आहे ना, बोलले होते ना. हां, मी ते मला कुणीतरी दाखवलं, मी आधी बघितलं नव्हतं ते, आल्या ना, हां, मी ते आधी बघितलं नव्हतं.
बातम्या आल्या, बातम्या आल्या.
मी हे बघा, आम्ही विरोधक नाही आहेत महाविकास आघाडीचे पण आणि महायुतीचे पण. आम्ही जे चुकला ना त्याला झापतो, सोडतच नाहीत. आणि जे चांगलं बोललं आहे त्याला मानतोच सुद्धा. ज्या अर्थी ते जर तसं बोलतायत देवेंद्र फडणवीस साहेब, तर इकडून त्यांनी स्पष्ट शब्दात उल्लेख जर तसा केला आहे, मी ऐकलं आहे, तर त्यांनी तर उत्तर द्यायलाच पाहिजे. आणि नसेल देणार तर वाट बघायची काय गरज आहे कोणाची? काय वाट बघायची गरज नाही. एकटाच 50-55% मराठा आहे,
आणि योगायोगाने आज आणि उद्या 2 दिवस शरद पवार संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत.
मग काय करू आता?
आणि तुम्ही किमान त्यांना अशी काही आवाहन करणार किंवा या संदर्भात?
आम्ही कोणालाच करीत नाही, त्यांनाच काय, कोणालाच करत नाही. माझा समाज आणि मी, आम्ही दोघंच एकमेकाला आव्हान करतो आणि आमच्या ताकदीवर आणि शक्तीवर लढतो.
ठीक, ओके. आहे कोणाचं काय?
चलो, धन्यवाद. बस.